नमस्कार मित्रांनो, मनसे सोशल चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत! आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो थेट जोडला आहे आपल्या महाराष्ट्रातील तरुणांच्या स्वप्नांना, त्यांच्या आकांक्षांना आणि त्यांच्या भविष्याला. हा विषय बेरोजगार तरुणांची होणारी फसवणूक आणि त्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेली ठोस पावलं. चला, जाणून घेऊयात सविस्तर! आजच्या वेगवान जगात प्रत्येक तरुणाचं एक स्वप्न असतं, आपल्या हाताला काम मिळावं, आपल्या कुटुंबाला आधार द्यावा आणि स्वतःचं आयुष्य घडवावं. हेच स्वप्न डोळ्यात घेऊन महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातून हजारो तरुण तरुणी पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये येतात. पण इथे त्यांच्यासमोर येतं एक मोठं संकट, फसव्या प्लेसमेंट कंपन्या. या कंपन्या तरुणांना स्किल डेव्हलपमेंट, 100% नोकरीची हमी आणि मोठ्या पगाराची संधी असा आमिष दाखवतात. पण प्रत्यक्षात या कंपन्या गरीब तरुणांकडून लाखो रुपये उकळतात आणि बदल्यात देतात फक्त निराशा. गेल्या काही वर्षात अशा फसव्या प्लेसमेंट कंपन्यांचं प्रमाण महाराष्ट्रात झपाट्याने वाढलं. यामुळे अनेक कुटुंबांचं आर्थिक नुकसान झालं, तरुणांचा आत्मविश्वास डळमळला आणि त्यांचं भविष्य अंधारमय झालं. पण मित्रांनो, जिथं अन्याय होतो तिथे maharashtra navnirman sena कधीच शांत बसत नाही. या फसवणुकीला आळा घालण्यासाठी आणि गरीब तरुणांची होणारी लूटमार थांबवण्यासाठी मनसेच्या रोजगार व स्वयंरोजगार विभागानं एक ठोस पाऊल उचललं. त्यांनी PPA अर्थात प्रायव्हेट प्लेसमेंट रजिस्ट्रेशन ॲक्ट हा कायदा महाराष्ट्रात लागू करण्याची मागणी केली. हा कायदा लागू झाला तर प्लेसमेंट कंपन्यांवर कडक नियंत्रण येईल आणि त्यांच्या कारभारात पारदर्शकता येईल. या मागणीसाठी मनसेनं थेट राज्य सरकारशी संपर्क साधला. खुद्द मनसे अध्यक्ष raj thakare यांच्या स्वाक्षरीचं पत्र तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. या पत्रात मनसेनं स्पष्टपणे सांगितलं की PPA कायदा लागू करणं ही काळाची गरज आहे. हा कायदा लागू झाला तर बेरोजगार तरुणांची फसवणूक थांबेल आणि त्यांना खऱ्या नोकरीच्या संधी मिळतील. आणि मित्रांनो, आता तुम्हाला सांगताना आनंद होतोय की मनसेच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला आणि लढ्याला मोठं यश आलंय. आसाम, मिझोराम आणि छत्तीसगड या राज्यांनंतर आता महाराष्ट्रातही PPA act लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलाय. या कायद्यामुळे काय होणार आहे? तर फसव्या प्लेसमेंट कंपन्यांवर कडक कारवाई होईल. प्लेसमेंट कंपन्यांचा त्यांच्या प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवावी लागेल. तरुणांना नोकरीचा आमिष दाखवून फसवणं आता अशक्य होईल. प्लेसमेंट व्यवसायात पारदर्शकता येईल, ज्यामुळे खऱ्या आणि दर्जेदार नोकरीच्या संधी तरुणांना मिळतील. महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांना स्वावलंबी बनण्याची मोठी संधी मिळेल. मित्रांनो, हे यश फक्त मनसेचं नाही, तर प्रत्येक त्या तरुणाचं आहे जो आपल्या स्वप्नांसाठी लढतोय. maharashtra navnirman sena नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. आम्ही फक्त बोलत नाही, तर प्रत्यक्ष कृती करतो. हा कायदा म्हणजे महाराष्ट्रातील तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि मनसे सोशल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक सपोर्टमुळे आम्हाला आणखी जोमानं काम करण्याची प्रेरणा मिळते. चला, एकत्र मिळून आपण महाराष्ट्रातील तरुणांचं भविष्य घडवूया. जय महाराष्ट्र!